वंचित बहुजन आघाडीचे अशोक हिंगे पाटील यांचा गेवराई येथे झंझावाती जनसंपर्क दौरा. गेवराई तालुक्यातील सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते मेळाव्याला उपस्थित. गेवराई प्रतिनिधी सखाराम पोहीकर. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अशोक हिंगे पाटील यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी जनसंपर्क अभियानास सुरुवात केली. दिनांक दहा एप्रिल रोजी गेवराई येथे कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये गेवराई तालुक्यातील सर्वच वाड्या वस्ती तांड्यावरील लोक उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीचा जनसंपर्क दौरा नारायणगडापासून सुरू झाला, ते आज गेवराईपर्यंत पोहोचला. संध्याकाळी माजलगाव येथे देखील मोठी व्यापक कार्यकर्ता बैठक व मेळावा आयोजित करण्यात आला आहे. मराठा आरक्षणात गेल्या अनेक वर्षापासून रस्त्यावरची लढाई लढणारे अशोक हिंगे पाटील हे कुणबी मराठा असून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी त्यांची बीड लोकसभा उमेदवारी निश्चित केल्यानंतर सकल मराठा समाजासह बहुजन समाज देखील चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रस्थापित पक्षाचे दोन्ही उमेदवार हे कारखानदार असून त्यांना जनतेशी काहीही देणे घेणे नाही. ते फक्त सत्ता प्राप्त करून गर्भश्रीमंत होत आहेत. यांना या दोन्हीही उमेदवारांना संविधानाचे काहीही देणं घेणं नाही. या अशा निष्क्रिय दोन्ही उमेदवारांना जनताच डावलून गरजवंत मराठा उमेदवार अशोक हिंगे यांच्या पाठीशी उभारेल. त्यांचाच प्रत्यय आज गेवराई येथील कार्यकर्ता मेळाव्याच्या बैठकीत आला. येत्या एकवीस तारखेला प्रचंड शक्ती प्रदर्शन करत अशोक हिंगे पाटील हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी गेवराई मतदारसंघातून हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते येणार असल्याची माहिती या मेळाव्यात कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली. बलभीमराव बोराडे यांनी अशोक हिंगे पाटील यांच्या उमेदवारीला पाठिंबा देत गेवराई येथील कार्यक्रम भूमिका मांडली व त्यांनी स्वागत देखील केले. या कार्यक्रमप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते विष्णू जाधव, विष्णू देवकते, महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिता चक्रे, डॉक्टर छाया हिरवे, पुष्पा तुरुकमाने, सुदेश पोद्दार, बालाजी जगतकर, पप्पू गायकवाड, किशोर भोले, संदीप जाधव, पप्पू वडमारे आदी उपस्थित होते.
महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. आजच्या आजच्या या बैठकीचं नियोजन तातडीने अतिघाईने करण्यात आलेलं आहे. बीड लोकसभेचे अधिकृत उमेदवार यांचा बीड जिल्हा दौरा तथा कार्यकर्ता संवाद बैठक ही आपण जाणीवपूर्वक सुरुवातच आपल्या गेवराईसाठी करून घेतली, कारण की गेवराईकरच आपण भरघोस मताने त्यांना विजयाच्या दिशेने नेणार. पहिला उद्देश मीटिंगचा आणि वेळ कमी असताना आम्ही बैठक व्यवस्थितरित्या पार पाडण्याचा प्रयत्न करतोय. आजच्या या बैठकीचे प्रमुख उपस्थिती लोकसभेचे अधिकृत उमेदवार अशोक हिंगे भाऊ पाटील, तसेच या अगोदर लोकसभेचे माजी उमेदवार प्राध्यापक विष्णू जाधव सर, तसेच या गेवराई विधानसभेचे माजी उमेदवार तथा मार्गदर्शक इंजिनियर विष्णू देवकते सर, ज्येष्ठ नेते बबनजी वडमारे, महिला जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट चक्रे मॅडम, जिल्हा उपाध्यक्ष पोद्दार साहेब, तसेच जिल्हा उपाध्यक्ष तुरुक माने मॅडम.